आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
सदानंदाचा येळकोट या गजरात श्री खंडोबा देवाची यात्रा संपन्न. सदानंदाचा येळकोटचा गजर आणि भंडारा खोबऱ्याची उधळण करत पुणे जिल्ह्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या खेड तालुक्यातील निमगाव आणि खरपुडी येथील श्री खंडोबा देवाचं लाखो भाविकांनी दर्शन घेतलंय. पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर हवेली, पारनेर, संगमनेर आदी तालुक्यातील भाविक या यात्रेला आले होते. लाखो भाविकांनी रांगेत दर्शन घेतलं. तळी भंडाराची उधळण करून नवस्फूर्तीचा जागर गोंधळे घालण्यात आली. संगमनेर तालुक्यातील काही भाविक बैलगाडीतून या यात्रेला आलेले पाहायला मिळाले. यात्रेत भाविकांनी जिलेबी, भजी, शेव, रेवडीचा स्वाद घेतलाय. लहान मुलांनी पाळण्यात बसण्याचा आनंद लुटलाय. तसेच शेतकऱ्यांनी शेतीसाठी लागणारी अवजारं खरेदी केली आहे. एका दिवसात मोठी उलाढाल झाली. मुंबई, पुणे इत्यादी शहरात नोकरी आणि व्यावसायिकानिमित्तानं बाहेर असलेले चाकरमाने आपल्या कुटुंबासह व मित्रमंडळींसह यात्रेला हजेरी लावून यात्रेचा आनंद लुटलाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.